साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय आमदार विलासजी तरे साहेब, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी पालघर व आदरणीय व्यासपीठ उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, सर्वप्रथम आजच्या या भूमिपूजन सोहळ्याकरिता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज या ठिकाणी आपण ठाणे व पालघर जिल्ह्यातील एकूण 52 कामांच्या जवळपास 1800 कोटी रुपयांच्या कामांचे भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. यापैकी आपणा सर्वांना ज्ञात आहे, मुख्यत्वे भिवंडीवाडा मनोर व चिंचोटी कामन हे दोन्ही जिल्ह्यांचे अतिशय जिव्हाळ्याचे प्रश्न असलेले दोन्ही रस्ते आज या ठिकाणी यांच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. मुख्यत्वे हे दोन्ही रस्ते सध्या डांबरी पृष्ठभाग असल्याने व या ठिकाणची भौगोलिक स्थिती विचारात घेता हे रस्ते दर पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात खराब होत असत. या बाबीची गंभीर गंभीर दखल घेऊन आदरणीय मंत्री महोदयांनी या दोन्ही रस्त्यांच्या जवळपास 90 किलोमीटर लांबीच्या पूर्ण 100% कॉन्क्रिटीकरणासह चौपदरीकरणाच्या कामास मान्यता दिलेली आहे. याबद्दल मी विभागाच्या वतीने आदरणीय मंत्री महोदयांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.